मी माणिकराव ज्ञानदेव गावडे, राहणार तळडोबाचीवाडी, पाचरणे माळा. गेले 15 ते 20 मार्चच्या दरम्यान मी 2.25 एकर उन्हाळी फ्लावरची लागवड केली होती. 2 दिवसाआड दिवसाआड पाणी देऊन ती फ्लावर आणली. खूप खर्च झाला, 2 लाखापेक्षा जास्त खर्च झाला आणि 5 ते 7 लाख रुपये होतील अशी अपेक्षा असताना 10 ते 15% माल तोडला. आमचा सगळा माल वायाला गेला आहे 3 ते 4 दिवसाच्या पावसाने. गुढीत काल पाणी साचले, सगळे गड्डे बुडाले पाण्यामध्ये. आमचे अतोनात नुकसान झालं. तरी शासनाने आमची दक्षता घेऊन आम्हाला जेवढं सहकार्य करता येईल तेवढं सहकार्य करावी आणि नुकसान भरपाई मिळावी हीच शासनाला नम्र विनंती कळकळीची करतो.
एकूण तुमचा किती फ्लॉवर होता, किती एकरात तुम्ही केला?
2.25 एकर फ्लावर होता. फ्लावरचे कमीत कमी 7 ते 8 लाख रुपये झाले असते, परंतु आतापर्यंत फक्त 10 ते 15% माल काढला. आमचे आजच पुन्हा मार्केटला गुलटेकडीला 32 गुण होते विक्रीला, त्याचे 25,000 रुपये पट्टी लागली. 25 रुपये म्हणजे 25 रुपये किलो म्हणजे 250 रुपये 10 किलो माल गेला. आता आमच्या अजून काही नाही तरी 700-800 गुण अपेक्षित होती, पण पूर्णपणे फ्लावरचं नुकसान झालं. 1000 गुण निघणं असं आमचं टार्गेट होतं, कारण आम्ही 18,000 रुपये लावली होती. 12 ते 13च रुपये बसते त्या गोणीमध्ये. पण आता ते
अजून किती माल तुमचा तुमच्या शेतात राहिलेला आहे?
80% माल शिल्लक आहे, कमीत कमी चांगल्या क्वालिटीचा, म्हणजे 12, 13, 14 हजार रुपये शिल्लक आहेत.
शासनाकडे काय आता मागणी करतात?
काय पावसानं अवकाळी पाऊस झाल्यामुळे नुकसान भरपाई मिळावी, कारण उन्हाळ्यात फ्लावर पिकवायला किती कष्ट येतात, किती पाणी लागते सांगायची काय, कोणालाही कळते त्याच्यात किती मेहनत आहे.
ठीक.